असं अपेक्षित आहे. तर या गीताच्या अनुषंगानं आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेल्या खंदारे मॅडम यांचा जिल्हा शाखेच्या वतीने भव्यदिव्य असा पंचरंगी पंचरंगी रुमाल देऊन सुंदर असं स्वागत त्यांचं जिल्हा शाखेच्या वतीने केलं जात आहे. तेव्हा सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. अशाच प्रकारे महिलांची उत्साह कायम राहील आणि या दहा दिवसीय शिबिरामध्ये बरंच काही आपल्याला या ताईकडून घ्यायचं आहे. तेव्हा सगळे उत्सुक आहेत असं मला वाटतं या, या इथल्या वातावरणाच्या नुसार. तर यानंतर हा तर यानंतर या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सर्व ज्या उपासिका शिबिराला बसलेल्या ज्या महिला आहेत, सर्व महिलांना, सर्व उपासिका या शिबिरासाठी बसलेल्या सर्व महिला आजला आज आपल्याला या शिबिरासाठी लाभलेल्या केंद्रीय शिक्षिका यांच्या समवेत सर्व उपासिका शिबिरासाठी बसलेल्या सर्व महिला त्यांना मोह आवरत नाहीये की त्यांच्यासोबत ज्या आम्हाला शिकवण्यासाठी धम्माचं प्रशिक्षण देण्यासाठी इथे हजर झाल्या त्यांच्यासोबत त्यांना एक फोटो घेण्याचा मोह आवरत नाहीये. त्यामुळे सर्व महिला उपासिका या शिबिराला बसलेल्या फोटो घेत आहेत. तेव्हा सर्वांनी टाळ्या वाजून एकदा स्वागत करायचंय, मॅडमचं स्वागत करायचंय. सर्व महिला उपासिका ज्या शिबिराला बसलेल्या आहेत त्यांचं पण आपण टाळ्या वाजून, जोरात टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं.